आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी राखीव कोट्यामध्ये आणखी उपवर्गवारी देणं चुकीचं नसल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत सादर. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमातून आदरांजली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसळेनं नेमबाजीत मिळवलं कांस्य पदक आणि ज्येष्ठ क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांच्या निधनाबद्दल सर्वत्र हळहळ. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी राखीव कोट्यामध्ये आणखी उपआरक्षण द्यायला हरकत नसल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली सात न्यायाधीशांच्या पीठानं आज हा निर्णय दिला. अनुसूचित जाती आणि जमातींमध्येही आर्थिक आणि सामाजिक स्तरामध्ये प्रचंड विविधता असून त्यामुळे सर्व प्रकारच्या मागासवर्गांना एकाच गटात आरक्षण देणं योग्य नाही, असं सरन्यायाधीश चंद्रचूड यांनी निकालात म्हटलं आहे. त्याचं प्रमाण ठरवण्याचा अधिकार राज्य सरकारांना असून शिक्षण आणि नोकरीत अशा प्रकारचं आरक्षण राज्य सरकारांना देता येईल, असं न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. देशात झालेल्या रेल्वे अपघातांच्या घटनांबद्दल आत्मपरीक्षण करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत सांगितलं. सभागृहात रेल्वे मंत्रालयाच्या अनुदानाच्या मागणीसंदर्भात झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात दरवर्षी एकशे एकाहत्तर रेल्वे अपघात होत असत. हे प्रमाण अडुसष्टपर्यंत कमी झाल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं. दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात रेल्वेच्या सुरक्षेसाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च करण्यात आला. हा खर्च मागच्या वर्षी सत्त्याण्णव हजार कोटींपर्यंत गेला. यंदाच्या अर्थसंकल्पात सुरक्षेवरच्या खर्चासाठी एक लाख आठ हजार रुपयांपेक्षा जास्त तरतूद करण्यात आल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी रेल्वेसाठी अर्थसंकल्पात पुरेशा निधीची तरतूद केल्याबद्दल वैष्णव यांनी त्यांचे आभार मानले. रेल्वेच्या परिचालनात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या बारा लाखांवर रेल्वे कर्मचाऱ्यांचेही त्यांनी आभार मानले. देशभरातल्या पंधरा विमानतळांवर डिजी यात्रा हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती नागरी विमान वाहतूक मंत्री के राममोहन नायडू यांनी दिली. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला पुरवणी प्रश्नांना ते उत्तर देत होते. डिजी यात्रा उपक्रमामुळे प्रवाशांचा विमानतळावरचा वावर सुलभ होतो, असं त्यांनी सांगितलं. हा उपक्रम लवकरच आणखी बारा विमानतळांवर सुरू होणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं.
हिंदकेसरी ठरलेल्या कुस्तीगीरांना राज्य सरकारचं अनुदान गेल्या अकरा वर्षांपासून मिळालेलं नाही. हा मुद्दा राज्यसभेत खासदार रजनी पाटील यांनी उपस्थित केला. खेळाडूंचं वर्तमान आणि भविष्य सुरक्षित करावं यादृष्टीनं विशेष नियामक मंडळ स्थापन करावं अशी मागणी रजनी पाटील यांनी केली. देशात निवडणूक लढवण्यासाठी किमान वयाची अट पंचवीस वर्षांवरून एकवीस वर्ष करण्याची मागणी आम आदमी पार्टीचे खासदार राघव चड्डा यांनी केली आहे. शून्य काळात बोलताना चड्डा यांनी तरुणांनी सक्रिय राजकारणात येण्यास प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं हा बदल करावा असं म्हटलं आहे. केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस आज लोकसभेत सादर केलं. या विधेयकान्वये दोन हजार पाचच्या आपत्ती व्यवस्थापन कायद्यात बदल करून राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांची कार्यपद्धती बळकट करण्यात येईल. जलजीवन मिशन अंतर्गत देशभरात पंधरा कोटींपेक्षा जास्त नळ जोडण्या देण्यात आल्याची माहिती जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला दिली. दरम्यान वायनाडमध्ये दरड कोसळून झालेली दुर्घटना ही गंभीर स्वरूपाची दुर्घटना म्हणून सरकारनं घोषित करावी अशी मागणी काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी केली. यासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिलं असल्याचं त्यांनी संसद भवनाच्या आवारात पत्रकारांशी बोलताना सांगितलं. सरकारनं ही घोषणा केल्यानंतर खासदार स्थानिक क्षेत्र विकास योजनेअंतर्गत मदत आणि पुनर्वसनाच्या कामासाठी एक कोटी रुपये देणार असल्याचंही थरूर यांनी नमूद केलं. लोकमान्य टिळक यांच्या शतकोत्तर चौथ्या पुण्यतिथीनिमित्त आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या शतकोत्तर चौथ्या जयंती दिनानिमित्त त्यांना सर्वत्र आदरांजली वाहण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली वाहिली. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत लोकनाट्याद्वारे जनजागृती करणाऱ्या ज्येष्ठ मराठी साहित्यिक, विचारवंत, समाजसुधारक आणि थोर लोकनाट्यकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीदिनी वंदन करत असल्याचं मुख्यमंत्री आपल्या संदेशात म्हणाले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावरच्या आपल्या संदेशात लोकमान्य टिळक यांना अभिवादन केलं आहे. भारतीय स्वातंत्र्यलढ्याचे खंबीर नेतृत्व आणि आधुनिक भारताचे शिल्पकार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन असं फडणवीस यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही लोकमान्य टिळक यांना समाजमाध्यमावरच्या संदेशात आदरांजली वाहिली आहे. भारतीय स्वातंत्र्यलढ्यात स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी घोषणा देणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन असं पवार आपल्या संदेशात म्हणाले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना त्यांच्या जयंतीदिनी आदरांजली वाहिली. वंचित शोषितांचा आक्रोश शब्दातून मांडणारे थोर समाजसुधारक, लेखक, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना जयंतीदिनी कोटी कोटी अभिवादन असं देवेंद्र फडणवीस आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हणाले आहेत. तसंच चेंबूरमधल्या सुमननगर इथं अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकशाहीरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलं. अण्णाभाऊ साठे यांनी साहित्यसेवेद्वारे मराठी साहित्य जागतिक पातळीवर पोहोचवलं. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन, असं पवार आपल्या संदेशात म्हणाले. आज राज्यभरातल्या विविध शासकीय कार्यालयांमध्येही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना आदरांजली वाहण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं आकाशातल्या ताऱ्याची नोंदणी करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक सुशील तुपे यांनी अमेरिकेतल्या आंतरराष्ट्रीय तारे आणि अवकाश नोंदणी संस्थेत लोकशाहीरांच्या नावानं तारा नोंद केला आहे. आजपासून स्मार्टफोनवर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून हा तारा पाहता येणार आहे. अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचं उद्घाटन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत झालं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणी मुंबई आयोजित करीत आहे शास्त्रीय संगीताची मैफिल सूर और सावन. पंडित पूर्बायन चटर्जी यांचं सतारवादन, पंडित अजय पोहनकर आणि अंजली पोहनकर यांचं उपशास्त्रीय गायन आणि पंडित राकेश चौरसिया यांचं बासरीवादन. प्रवेश सर्वांसाठी खुला. एक ऑगस्ट संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी सभागृहात सूर और सावन.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आज भारताच्या स्वप्नील कुसळेनं पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन नेमबाजी प्रकारात कांस्य पदकाला गवसणी घातली. त्यानं चारशे एक्कावन्न पूर्णांक चार दशांश गुणांची कमाई केली. चीनच्या युकुन लिऊ यानं सुवर्ण तर युक्रेनच्या सेरही कुलिश यानं रौप्य पदक पटकावलं. पॅरिस ऑलिम्पिकमधलं भारताचं हे तिसरं कांस्य पदक आहे आणि ही तिन्ही पदकं नेमबाजी स्पर्धेत मिळालेली आहेत. दुसरीकडे पुरुष हॉकी संघाचा सामना बेल्जियमशी सुरू आहे. प्रसिद्ध क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक अंशुमन गायकवाड यांच्या निधनाबद्दल क्रिकेट जगतात आणि क्रिकेट रसिकांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तीव्र शोक व्यक्त केला असून आदरांजली वाहिली आहे. क्रिकेटमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल गायकवाड दीर्घकाळ स्मरणात राहतील असं प्रधानमंत्र्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. भारतीय वनसेवा अधिकारी शोमिता बिस्वास यांनी काल नागपूर इथं महाराष्ट्राच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक पदाचा अतिरिक्त पदभार स्वीकारला. त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला प्रधान मुख्य वनसंरक्षक बनल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात धरण क्षेत्रात अद्यापही अतिवृष्टी होत असून राधानगरी आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. जिल्ह्यातले पंच्याहत्तर बंधारे पाण्याखाली असून तेवीस मार्ग बंद आहेत. सांगली जिल्ह्याच्या धरण क्षेत्रातही पाऊस सुरू आहे. कोयना धरणातील विसर्ग वाढल्यामुळे आयर्विन पुलाजवळ नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पुढचे काही दिवस जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टी, पुणे आणि कोल्हापूरमध्ये पावसाचा जोर वाढेल, तर मध्य महाराष्ट्रात विशेषतः घाट परिसरात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींसाठी राखीव कोट्यामध्ये आणखी उपवर्गवारी देणं चुकीचं नसल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस लोकसभेत सादर. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमातून आदरांजली. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्वप्नील कुसळेनं नेमबाजीत मिळवलं कांस्य पदक आणि ज्येष्ठ क्रि क्रिकेटपटू अंशुमन गायकवाड यांच्या निधनाबद्दल सर्वत्र हळहळ. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.